आमच्या गावाची जी व्यवस्था झाली, अवस्था जी झालेली आहे, याला जबाबदार खासदार आमदार आहेत. त्याच्यानंतर जिल्हा परिषदचे सदस्य बोबडेसुद्धा आमच्या गावाची परिस्थिती कुठं बघत नाहीत, काही नाही. ते बोबडेनं काय पाठीमागच्या 18 लाखाचा चेक कलेक्टरनं टाकलेला आहे. तर त्यांनी काय केलेलं आहे, गावाला आश्वासन दिलं, मी इतके किलोमीटर करतो, तितके किलोमीटर करतो. त्यांना आमच्या माघारी रोडचा फोटो काढून वरच्या प्रशासकीला काय निवेदन दिले, सुकापूरवाडीचं पूर्ण रोड काम झालेलं आहे. त्यानं पूर्ण पुऱ्याला पुरे 18 लाख रुपये गायब केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही थोडंफार प्रयत्न केले. त्याच्यानंतर फक्त त्यानं काय केले, 100 ते 125 किलो हे ट्रिप मुरमाची टाकलेली आहे. त्याच्यानंतर आमच्या गावाचा विकास कोणता बी नाही. जिल्हा परिषदची शाळा तर पडलेलीच आहे. त्याच्यानंतर पोस्ट आहे मिरकेला आहे, दवाखाना पिंगळी आहे, पोलीस स्टेशन हाटा आहे. हां.
विद्यमान आमदारांनी गेल्या 5 वर्षामध्ये लक्ष दिलं नाही का? दोन वेळेस खासदारांना सुद्धा निवडून दिले तुम्ही.
खासदाराला आम्ही दोन वेळेस नाही, तीन वेळेस आमदार होते त्यावेळेस नेऊन दिले आणि खासदार होते त्या दोन वेळेस निवडून दिले. आणि राहुल पाटलाला सुद्धा आम्ही दोन वेळेस निवडून दिले. त्यानं आश्वासन दिलं होतं आम्हाला. मारुतीच्या मंदिरामध्ये त्याने शपथ खाल्ली होती. ज्यावेळेस आमचं भागवत चालू होतं त्यावेळेस त्यांचा आम्ही इथं गावकरी मंडळींना सत्कार केला. त्याने आश्वासन एवढं दिलं की पुढच्या वर्षी मी डांबर रोड तयार करील, त्या डांबर रोडनं माझी कार आली पाहिजेत. एवढं गावाल्याला आश्वासन देऊन गावाल्याची फसवणूक केली.
दुसरी निवडणूक यायली आता विधानसभेची.
दुसरी निवडणूक यायली तरी रोडचं काम अजूनही गायबच आहे. तरी कमीत कमी 9 वर्ष ते 10 वर्ष झाली, अजून आमदारनं आमच्या गावाला भेटसुद्धा दिलेली नाही.